Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी सभागृहात शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण प्रश्न उपस्थित करत अमरावती विभागातील भूजल पातळी आणि GSDAचा जाचक अटींवर शासनाला धारेवर धरलंय. शेतकऱ्यांना विहीर मंजूर होत नाही, पण समूह गटातील अटी शिथिल असा प्रश्न उपस्थित करत GSDAच्या 2011-12च्या सर्व्हेनुसार अमरावती विभागात भूजल पातळी 1000 फुटांच्या खाली गेली आहे. त्यामुळे शासनाच्या कोणत्याही योजना त्या भागात लागू करता येत नाही. मात्र समूह गटाच्या विहिरीसाठी ही अट लागू होत नाही, त्यामुळे सामान्य शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे असं गायकवाड यांनी अधोरेखित केलं. सरकार शेतकऱ्यांचा प्रश्न गांभीर्यानं घेणार कधी, या गंभीर प्रश्नावर उत्तर देताना कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कोणतेही स्पष्टीकरण न देता GSDAची अट काढता येणार नाही असं सांगितलं. त्यामुळे सभागृहात मोठी नाराजी व्यक्त करण्यात आली. दरम्यान शेतकऱ्यांचा मुद्दा असंवेदनशीलपणे फेटाळला गेला. त्यावर संतप्त प्रतिक्रिया देताना आमदार संजूभाऊ गायकवाड म्हणाले की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. GSDAची अट रद्द होईपर्यंत लढा सुरूच राहील. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार का? GSDAच्या जाचक अटी शिथिल होतील का? यावर आता राज्य सरकार पुढील काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
संजय गायकवाड.
अध्यक्ष महोदय, अमरावती विभागामध्ये 2011च्या 12च्या सर्वेक्षणानुसार जमिनीची पाणी पातळी 1000 फुटाच्या खाली गेल्याचं GSDच्या म्हणण्यानुसार त्या भागामध्ये कुठल्याही प्रकारची शासनाच्या योजनेची विहीर ही त्या ठिकाणी खोदता येत नाही. मात्र समूह गटाची विहीर त्या ठिकाणी त्याला GSDची अट लागू पडत नाही आणि त्याचा लाभ लाभार्थ्याला मिळतो. पण बाबासाहेब आंबेडकर असेल, स्वावलंबी योजना असेल का इतर MRGच्या विहिरी असतील, त्या मात्र GSDच्या अटमुळे त्या ठिकाणी करता येत नाही. तर ती अट शासन रद्द करणार का, अशी माझी आपल्या मार्फत कृषी मंत्र्याला विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, प्रश्न काय म्हणला समजलाच नाही. गायकवाड साहेब, प्रश्न काय आहे?
अमरावती विभागामध्ये आमचे 5 जिल्हे हे ड्राय झोनमध्ये दाखवलेले आहेत. त्याच्यामुळे तिकडे MRGची विहीर घ्यायची तर GSDची अट अशी आहे की तिकडे पाणी नसल्यामुळे विहीर ते मंजूर करत नाही. पण समूह गटाची विहीर शासन देतं तर त्याला GSDची अट लागू पडत नाही. मग जर त्या समूह गटाच्या विहिरी घेताना GSDची अट लागू नाही तर ह्या बाकी विहिरींना शासनाच्या जेवढ्या काही योजना आहेत त्या विहिरींना ही जी अट आपण लागली ती अट आपण काढणार का?
नाही अध्यक्ष महोदय, GSDAची अट काढता येणार नाही.
City news Buldhana.